महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती या संघटनेचे सतीश तायडे यांच्या आमरण उपोषणाला विदर्भरत्न आदित्यभाऊ पोहरे यांनी भेट दिली. maharashtra शासन व वीज कंपनी प्रशासन यांनी महानिर्मिती कंपनीत सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या वेतनात 30% पगारवाढ, सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिवाड्याप्रमाणे कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन देण्यात यावे. महानिर्मितीमधील सर्व कंत्राटी कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार NMRच्या माध्यमातून देण्यात यावा. कंत्राटी कामगारांना मेडिक्लेम लागू करण्यात यावा, अशा मागण्या या संदर्भात प्रलंबित मागण्यांसाठी 20 ऑगस्टपासून सतीश तायडे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. ही बाब विदर्भरत्न आदित्यभाऊ पोहरे यांना कळताच ते सतीशजी तायडे यांच्या आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी गेले. या सर्व त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या व तत्काळ ऊर्जा मंत्री यांच्यासोबत आपण संपर्क साधू व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करू असे ते उपोषणकर्ते सतीश तायडे यांना सांगितले. विदर्भरत्न आदित्यभाऊ पोहरे यांच्यासोबत उरळ माननीय सरपंच गौतम घ्यारे, नानाभाऊ पोहरे, प्रशांत पोहरे, श्याम घोडसकर तसेच वंचितचे पदाधिकारी जावेद बी, भारती जामोदे, अर्चना खंडारे, पल्लवी निकम, नितेश तायडे, रणजित तायडे, भास्कर शिरसाट, विनीत भारसाकळे, सागर निकम, श्रीकृष्ण पवार, कडू सावळे, मनोहर वसतकार, योगेश शेळके, सुनील सुरोशे, राजेश सुरोशे असे कामगार संघटना व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.